काल जम्मू काश्मीरमध्ये जो दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपले पनवेलचे दिलीप देसले यांचा जागीच मृत्यू झाला. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्यासोबत पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड साहेब आहेत आणि आपण स्वतः देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. अनेक राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर सगळे उपस्थित होते. एकंदरीतच तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर कशा रीतीनं त्या ठिकाणी तो हल्ला झाला होता, घरातल्या लोकांना काय गोष्ट नक्की समजलेली आहे, काय सांगता येईल?
सागरजी, पहलगाम म्हणून गाव आहे आणि तिथं सर्व पर्यटक जे आहेत ते पर्यटक त्या ठिकाणी जातात. तसेच हे आपले पर्यटक म्हणून तिथे गेले होते देसले साहेब, दिलीप देसले. दिलीप देसले प्रत्येक वर्षी टुरिझममध्ये जातात.
हम्म.
आता त्यांच्या ज्या घरातली मी विचारपूस केली त्या माहितीप्रमाणे दिलीप देसले जे आहेत ना प्रत्येक वर्षी फिरायला जात आहेत आणि त्यांचा छंद आहे फिरणे.
हा. ओके. ओके.
परंतु एक दिलीप देसले आज आपल्या पनवेलमध्ये, नवीन पनवेलला राहतात, त्यामुळे आज पनवेल शोक व्यक्त करत आहे.
हम्म.
आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी जो निर्णय चांगला घेतलेला आहे आजचा, परंतु हा छुप्या अजेंडा आहे आणि छुप्या अजेंडा पर्यटकांवर फायरिंग केलं, पर्यटकांवर गोळी, मग इस्रायलचं काम आहे पर्यटकांवर करणं. पर्यटक आपण कशासाठी गेले आहेत? पर्यटक गेले तिथे पाहणी करण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी, आणि त्यांच्यावर जर गोळीबार होत असेल तर हा मर्दानी काम नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसे आता स्वतः विमान घेऊन पोचलेले आहेत आणि अनेक महाराष्ट्र त्या मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना माझी विनंती आहे, फडणवीस साहेबांना विनंती, तुम्ही अभ्यासू आहात. महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे देखील अनेक वीर आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक आहेत आणि माझी विनंती आहे की एकदा फक्त महाराष्ट्र देशातले नाही, महाराष्ट्रातले युपी बिहारमधली जरी आपली सगळी गँग गेली ना तरी त्यांचा खात्मा करून येतील, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा अशा प्रकारची लोक आहेत, ताकदवान लोक आहेत. आणि आज ही जी चीड आलेली आहे ती खूप वेगळी आलेली आहे. तर
नाही भाई ठीक आहे. बरं भाई, मी काय म्हणतो, मला विचारायचं आहे की आजचा जो अंतिम म्हणजे संस्कार झाले दिलीप देसले यांच्यावर, तर त्या ठिकाणी कोण कोण मंडळी उपस्थित होतील, लोकांच्या त्या भावना त्या ठिकाणी निश्चितच तीव्र झाल्या असतील, नातेवाईकांच्या तीव्र झाल्या असतील, त्या त्याविषयी काय सांगता येईल?
खरं तर माल दिलीप देसले हे मालेगावचे असल्यामुळे तिथले मंत्री भुसे साहेब, दादा भुसे हे सुद्धा उपस्थित होते.
हां. हां.
आमदार प्रशांत ठाकूर साहेब होते, महेश बालदी साहेब होते, त्याच्यानंतर बाळाराम पाटील साहेब होते, परेश शेठ ठाकूर होते, जे एम म्हात्रे होते, कडू होते, सुनील भाई गरत होते आणि पनवेलमधले सगळेच लोक, पनवेलकरां म्हणजे पनवेलकर कुठलाही म्हणजे लीडर असेल की सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा पत्रकार असेल किंवा पोलीस सुद्धा सगळे जातीने हजर होते. आणि तिथं चितेला अग्नी देण्याची मला मी मी तिथे स्वतः उपस्थित होतो. दिलीप देसले एक सामाजिक कार्यकर्त्याची बांधिलकी राखणारा माणूस, मालेगाव तालुक्यामधले ते स्वतः आहेत आणि तिथली सर्व मंडळी मालेगावची देखील लोक त्या ठिकाणी इथं आलेली, गोंडस गावची लोक आलेली, ते गोंडस गावचे, आणि त्यांच्या नातेवाईकांशी बोलल्यानंतर ते एवढे म्हणजे शॉक झाले, त्यामुळे ही शोकांतिका त्यांनी व्यक्त केलेली आहे.
धन्यवाद गायकवाड साहेब, आपण स्वतः त्या ठिकाणी अंतिम संस्कार किंवा अंतिम विधीसाठी उपस्थित होते, अनेक मान्यवर देखील होते.